नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली प्रत्येकालाच आवडणारी गावरान थाळी. या थाळीमध्ये आज आपण मस्त झणझणीत पिठलं आणि टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी करणार आहोत. पिठलं भाकरी म्हटली की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी हे सुटतंच, बघता क्षणी खावी वाटते. एखाद्या वेळेस संपूर्ण स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला, अशा वेळी आपण पिठलं भाकरी अगदी झटपट करू शकतो. पिठलं भाकरी चवीला अप्रतिम तर लागते, शिवाय पोटभरीचं खाणं देखील होतं. असा झणझणीत गावरान बेत प्रत्येकाला आवडतोच. चला तर मग पाहूया अप्रतिम चवीचं पिठलं आणि टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी. सुरुवातीला आधी आपण भाकरी भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. बघा, पीठ मी चाळून घेतलं आहे आणि पीठ अगदी बारीक दळलेलं आहे. आता आपल्याला पिठामध्ये आधी गरम पाणी घालायचं आहे. बघा, अशी एक मूठ भरून पीठ घेतलं म्हणजे एक भाकरी होते. मूठ घट्ट दाबून भरायची नाही आहे, हलक्या हाताने पीठ घ्यायचं म्हणजे बरोबर एक भाकरी होते. अशा मी 4 मुठे पीठ घेतलेलं आहे. यातलं थोडंसं पीठ मी भाकरी थापताना लावण्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे. आता आपण कडकडीत गरम पाणी यामध्ये घालणार आहोत. अर्धवट पीठ भिजेल इतकं आपण गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, एकतर आपली भाकरी मऊसूत होते आणि जेव्हा आपण भाकरी थापतो तेव्हा ती मध्ये अजिबात तुटत नाही. पाणी घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने असं आपण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग गरजेनुसार अजून थोडं पाणी घालायचं. बघा, पीठ अजून कोरडं वाटतंय म्हणून अजून थोडंसं पाणी घालूया आणि पीठ पुन्हा असं मिक्स करून घेऊया. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर पीठ अगदी पातळ होईल. पीठ अर्ध्यापेक्षा जास्त भिजेल एवढंच आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मग गरज लागलीच तर आपण साधं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊया. बघा, मी यामध्ये गरम पाणी घालून पीठ असं अर्धवट भिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पिठात गरम पाणी घातल्यानंतर आपण 2 मिनिटं थांबायचं आणि त्यानंतर पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, जर तुम्ही एकाच वेळी जास्ती भाकरी भाजणार असाल तर गरम पाणी घातल्यानंतर हे पीठ असं परातीत एका बाजूला दाबून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ गार होत नाही आणि लागेल तसं घेऊन पीठ मळायचं आहे. आता इथं मी फक्त 4 भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे, म्हणून मी सगळं पीठ एकाच वेळी मळून घेणार आहे. म्हणून आता मी गरजेनुसार थोडं थोडं गार पाणी घालून आता पीठ मळून घेणार आहे. गार म्हणजे रूम टेम्परेचरमधलं पाणी घालायचं आहे. आधीच आपण यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे म्हणून जास्ती पाणी घालावं लागत नाही. हाताला पीठ चिकटत असेल तर गार पाण्यात हात बुडवून घ्यायचा आणि मग आपण पुन्हा पीठ मळायचं, म्हणजे ते सगळं पीठ निघून येतं. पीठ मळत असताना अगदी छान हाताने रगडून रगडून पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ अगदी चांगलं चिकट होतं आणि भाकरी थापताना ती अजिबात फाटत नाही. बघा, अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलं आहे.
आधी मी अर्ध अर्ध पीठ मळलं आणि नंतर आता सगळं पीठ एकत्र केलेलं आहे. बघा अशा पद्धतीने. आणि पीठ मळून झाल्यानंतर असं 2 ते 3 मिनिटं छान मळून रगडून चिकट करून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ भाकरी भाजण्यासाठी तयार आहे. मळून झालेल्या पिठाचे तुमच्या आवडीनुसार गोळे करायचे आहेत. भाकरी जशी तुम्हाला लहान मोठी हवी असेल त्यानुसार तुम्ही पिठाचे गोळे करून घ्या. इथं मी पोळपाट घेतला आहे आणि आता पोळपाटावर आपण कोरडं पीठ घालायचं आहे. इथं मी ज्वारीचंच पीठ घेतलं आहे, तुम्ही तांदळाचं घेतलं तरीही चालेल, म्हणजे भाकरी अगदी सहज सरकली जाईल. मळून घेतलेल्या पिठातला गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण भाकरी अशा पद्धतीने थापून घेऊया. पीठ जर हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने भाकरी थापायची. तळाकडचं पीठ पुन्हा एकत्र करायचं, तळाकडून व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं, म्हणजे भाकरी पोळपाटाला चिकटत नाही. भाकरी थापायला मधून सुरुवात करायची आणि कडेपर्यंत जायचं आहे. बघा आपण छान पीठ मळून घेतल्यामुळे भाकरी थापताना अजिबात मध्ये चिरत नाहीये. भाकरी जशी तुम्हाला लहान मोठी हवी असेल त्यानुसार तुम्ही भाकरी थापून घ्या. भाकरी हाताने थापता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने लाटून घेतली तरीही चालेल. बघा आता आपण घेतलेली भाकरी अगदी व्यवस्थित थापून झालेली आहे आणि मी खूप जास्त जाड पण थापलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात कडा चिरलेल्या नाही आहेत. बघा इतकी पातळ भाकरी थापून घेतलेली आहे. तळाकडे जर पीठ जास्ती असेल तर अशा पद्धतीने ते आपण हाताने झटकून टाकायचं आहे. आता आपली भाकरी थापून झालेली आहे. भाकरी भाजून घेऊया. भाकरी भाजण्यासाठी इथं मी गॅसवर तवा गरम करून घेतलेला आहे. मीडियम फ्लेमवर तवा चांगला गरम केला आहे आणि आता थापलेली भाकरी आपण यावर अलगद घालायची आहे आणि भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. काठापर्यंत पाणी लागेल अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं. भाकरीला लावलेलं पाणी सुकलं की आपण भाकरी पलटून घ्यायची आहे. इतकी पण भाकरी वरून कोरडी करायची नाही आहे की तिला तडे जातील. बघा आता आपण ही भाकरी पलटून घेऊया. पाणी लावल्यानंतर 15-20 सेकंदानंतर लगेचच भाकरी पलटून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवर दुसरी बाजू अगदी छान भाजून घेऊया. साधारण मिनिटभरानंतर आता आपण भाकरी पलटूया. बघा तळाकडून अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली भाकरी अगदी पटकन छान फुलून येत आहे. मस्त टम्म फुगली आहे. बघा आता भाकरी जशी तुम्ही जाड किंवा पातळ थापली असेल त्यानुसार तुम्हाला भाकरी शेकण्यासाठी थोडासा कमी जास्त वेळ लागू शकतो. बघा जर भाकरीच्या कडा भाजल्या नसतील तर त्या आपण चमच्याने एका बाजूने दाबून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. आपली भाकरी दोन्ही बाजूने अगदी मस्त शेकली गेलेली आहे, ना जास्ती करपली आहे ना कच्ची राहिलेली आहे. मस्त टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी आपली ज्वारीची भाकरी तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या भाकऱ्या भाजून घेऊया. बघा यानंतर आपण पिठलं करूया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे आणि 1 टीस्पून राई घालायची आहे. राई छान फुलू द्यायची आहे तरच आपली फोडणी मस्त खमंग बसते आणि पिठल्याला चव छान येते. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम केलेली आहे. राई फुलून आली की यानंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं पण फुलू द्या आणि मग आपण यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची ताजी पानं घालायची आहेत.
आणि आता यानंतर लगेचच आपण पाव टीस्पून हिंग घालूया. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर हिंग पटकन करपला जाईल. आणि लगेचच आपण बारीक चिरलेला यामध्ये कांदा घालायचा, म्हणजे फोडणी करपणार नाही. इथं मी एक मोठा कांदा चॉपरमधून असा बारीक चॉप करून घेतलेला आहे. फोडणीचा असा मस्त घमघमाट सुटलाय म्हणून सांगू, फोडणीवरून लक्षात येतंय की आपलं पिठलं अगदी चवीला अप्रतिम होणार आहे. आता आपण कांदा यामध्ये मिक्स करून घेऊया आणि हलका मऊ होईपर्यंत छान परतून घेऊया. बघा, आपण घेतलेला कांदा परतून झालेला आहे, हलका मऊ झालेला आहे, खूप जास्त भाजून मऊ केलेला नाही आहे. आता आपण यामध्ये मिरची आणि लसणाची पेस्ट घालूया. इथं मी मध्यम आकाराच्या 10-12 लसूण पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या मिक्सरला लावून अशा जाडसर वाटून घेतलेल्या आहेत. वाटताना अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, जाडसर ठेचा तयार केलेला आहे. असा ठेचा तयार करून घातला म्हणजे पिठल्याला मस्त चव येते. तुम्ही लसूण आणि मिरची बारीक चिरून घातली तरीही चालेल. आता आपण लसूण मिरचीचा ठेचा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटं छान परतून घेऊया, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. लसूण मिरचीचा ठेचा परतून झाला की यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आहे. गॅसची फ्लेम लो करूया आणि हळद यामध्ये फक्त मिक्स करून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ परतायची गरज नाही आहे, नाहीतर हळद करपली जाईल. आणि आता आपण यामध्ये बेसन घालणार आहोत. इथं मी अर्धा कप बेसन कपभर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. असं आपण बेसन पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं म्हणजे जेव्हा आपण पिठलं करतो तेव्हा त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि खूप जास्त वेळ गुठळ्या मोडायला लागत नाहीत. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी पाणी घालून पाण्याला उकळी काढून थोडं थोडं बेसन घालून मिक्स करून घेऊ शकता, पण त्यामध्ये गुठळ्या होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून मी आधी पाण्यामध्ये बेसन मिक्स करून घेतलं आणि ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि बाजूच्या बर्नरवर मी पाणी उकळत ठेवलं होतं. यामध्ये घालताना आपण पाणी उकळतच घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं. आपल्याला हे पिठलं अजून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये बेसन कच्चं वापरलं आहे. बेसनाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ आहे, जसं वेळ जातो तसं ते घट्ट होत जातं, म्हणून आधीच आपण गरजेनुसार पाणी घालायचं. बघा, यामध्ये अजून पाणी घालावं लागेल. पुरेसं पाणी आपण एका पातेल्यामध्ये बाजूच्या बर्नरवर गरम करत ठेवायचं. गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही पाहू शकता पिठलं लगेचच घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. आणि एकदा पीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि असं सतत मिक्स करत राहायचं आहे. बघा, यामध्ये मी साधारण एक मोठा तांब्या पाणी घातलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आधी पिठलं इतकं सैलसर आहे. आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही पाहू शकता पिठल्याला उकळी देखील लगेच आलेली आहे. जर तुम्ही गार पाणी घातलं तर पिठल्याला उकळी येईपर्यंत आपण असं सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
गॅसची फ्लेम अजूनही लो ठेवलेली आहे. मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित वाढवायची आहे आणि यावर आपण झाकण ठेवून हे पिठलं आपण जवळपास 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये झाकण काढून मिनिटभराने आपण हे पिठलं तळापासून ढवळून घ्यायचं आहे. आपण इथं स्टीलचं भांडं वापरलेलं आहे. पिठलं लगेचच तळाला लागू शकतं, म्हणून थोड्या थोड्या वेळाने झाकण काढून सतत ढवळून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनी झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपलं पिठलं अगदी मस्त दणकून शिजलेलं आहे. बघा, आधीपेक्षा दाटसर झालेलं आहे आणि पिठल्याला मस्त घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी खावं वाटतंय इतकं छान झालेलं आहे. आधी भाकरी भाजायची आणि मगच पिठलं करायचं. भाकरी गार असेल तरीही चालेल, पण पिठलं मात्र खाताना गरम गरमच हवं. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त गरम गरम असं आपलं पिठलं तयार आहे. बघा, मी पिठल्याची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. पिठलं खायला घेईपर्यंत ते थोडंसं गार होऊन अजून घट्ट होणार आहे. गरम गरम पिठलं आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त दाटसर असं आपलं पिठलं तयार झालं आहे. आता आपण गावरान थाळी तयार करूया. गरम गरम पिठल्याची डिश, मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या ज्वारीच्या भाकऱ्या, सोबतच 2 हिरव्या मिरच्या आणि हाताने फोडलेला कांदा. मस्त गावरान थाळी सर्विंगसाठी तयार आहे. अशाच पद्धतीने पिठलं भाकरी तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.